नमस्कार. Houston Maharashtra Mandal प्रस्तुत प्रवास स्वप्नपूर्तीचा ह्याच्या भागात मी आज आपल्या सर्वांचे स्वागत करते. आज आपण भेटणार आहोत सौ. उमा राजगुरू काकूंना. आपले Houston Maharashtra Mandal ह्या वर्षी 50व्या वर्षात पदार्पण करणार आहे. गेल्या 50 वर्षामधला HMMचा प्रवास हा त्यांनी अतिशय जवळून बघितलेला आहे. आज आपण जाणून घेणार आहोत या मंडळाची स्थापना, त्याची संकल्पना आणि ह्या 50 वर्षातल्या काही हायलाइट्स. नमस्कार काकू, कशा आहात?
नमस्कार. ठीक आहे. तू कशी आहेस?
मी पण छान. आज आम्हाला तुमच्याशी खूप गप्पा मारायच्या आहेत. मुळातच आजचा हा आपला कार्यक्रम आहे HMMच्या प्रवासाबद्दल. तर मला सांगा, तुम्ही इथे कुठच्या साली अमेरिकेत आलात?
आम्ही 1974 साली ह्युस्टनमध्ये आलो आणि जवळजवळ स्ट्राईक झाल्याप्रमाणे ह्युस्टन सोडून फारसे कुठे गेलेले नाही आहेत. आम्ही ह्युस्टनमध्येच आलो. 74 सालापासून आहोत.
अरे, 51 वर्ष झाली.
हो.
वा.
50 वर्ष होऊन गेली.
<laughs> केव्हाही. आणि तुम्ही इथे तेव्हा साधारण किती मराठी कुटुंब होती जेव्हा तुम्ही 74 साली आलात तेव्हा जुनं ह्युस्टन?
आम्ही 74 साली आलो तेव्हा फार थोडी कुटुंब ह्युस्टनमध्ये होते. त्यात प्रमुख कुटुंब म्हणजे बडछापे, सरोज आणि रामभाऊ बडछापे. जे कोणी नवीन येईल त्यांना ते उत्साहाने आपल्या घरी बोलवायचे आणि सगळी मंडळी त्यांच्याकडे जेवायला जायची, ते अगत्याने स्वागत करायचे. असं करता करता 30-30 एक कुटुंब असतील, त्याची जास्त झाली, त्याची जास्त झाली. मला आठवते अगदी पहिल्या वेळेला बडछाप्यांच्याकडे आम्ही 70 लोकं होतो आणि पेपर मांडून त्याच्यावरती साधं साधारण एक पेपर प्लेट घेऊन असं जेवायचं, अशा साधा कार्यक्रम असायचा.
पण मग तुम्हाला ही मंडळ स्थापन करायची संकल्पना कशी सुचली?
जेव्हा मंडळ लोकांच्या कुटुंबाची संख्या वाढत गेली, त्यावेळेला असं वाटलं की फक्त एकाच्याच घरी जेवण करायचं किंवा हे करायचं, त्यांना कशाला त्रास, तर आपण काहीतरी एखादं मंडळ स्थापन करावं, एखादा हॉल घ्यावा आणि तिथे कार्यक्रम करावे, तिथे जेवणखाण करावं, असं आम्ही ठरवलं. 1976 साली मंडळाचे एक मंडळ असावं अशी कल्पना आम्ही 5-6 कुटुंबांनी ठरवली आणि त्याप्रमाणे आपण एक मंडळ स्थापन करावं असं ठरवलं आणि एकत्र जमलो. $10-10 थोडे थोडे आम्ही काढले, थोडा फंड गोळा केला आणि एक कार्यक्रम केला. आणि नंतर सेंट अल्बर्ट चर्चमध्ये मी फक्त $10 देऊन तो हॉल घेतला होता आणि तिथे आम्ही कोण प्रेसिडेंट बनणार ह्याच्यावरून चर्चा केली आणि आजगावकर आपले पहिले प्रेसिडेंट झाले.
आणि आता आपण 50व्या वर्षात पदार्पण करतोय, तर आपल्या ह्या HMMचा गेल्या 50 वर्षातला प्रवास तुम्ही स्वतः दरवर्षी बघितलाय. तर तुमच्या काही आठवणी, तुम्हाला काही आलेले कठीण प्रसंग, असं सगळं आपल्या प्रेक्षकांना ऐकायला खूप आवडेल. तर तुम्ही जेव्हा 1976 साली पहिला कार्यक्रम केला तेव्हा साधारण किती कुटुंब होती?
त्यावेळेला साधारण 30 एक कुटुंब असतील, जास्त नव्हती. त्याच्यानंतर संख्या वाढत गेली. साधारण 1980 सालापर्यंत बरेच मराठी कुटुंब ह्युस्टनमध्ये आलेली होती. आणि आणि मग आपण बराबर प्रत्येक वर्षी कार्यक्रम करत गेलो. कार्यक्रम म्हणजे काय, फक्त 4 कार्यक्रम झाले म्हणजे संक्रांत, पाडवा, गणपती आणि दिवाळी एवढे झाले तरी पुष्कळ झालं असं आम्हाला वाटायचं. कारण स्वतः इथे येऊन आपण स्थायिक व्हायचं, आपल्या मुलांच्यासाठी काही करायचं, त्यांच्या गेम्स, त्यांचं हे, ह्याच्यामध्ये फारसा लोकांना वेळ नसायचा. त्यामुळे कार्यकारी मंडळात जेमतेम 4 किंवा 5 तर कधी-कधी 2 सुद्धा लोकं नसायची. पण आम्हाला इतका उत्साह होता की आम्ही दोन्ही, मी आणि राजगुरूंनी, आम्ही प्रत्येक वेळेला मदत तर करतच होतो.
वा. आणि आपला पहिला जेव्हा दिवाळीचा कार्यक्रम झाला त्या साधारण आपल्या कार्यक्रमाचं स्वरूप कसं होतं? की आपण त्यावेळेला फराळ केला होता किंवा काही फटाके होते, म्हणजे आपले पारंपरिक सण इथे दुसऱ्या देशात येऊन सुद्धा सगळ्यांना एकत्र कुटुंबासारखे, कारण केव्हाही आपण जेव्हा इथे येतो तेव्हा आपण आपल्या देशाला किंवा आपल्या कुटुंबाला आपण मिसच करत असतो. तर तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन जो दिवाळीचा कार्यक्रम केला होता त्याचं स्वरूप कसं होतं?
आम्ही दिवाळीचा कार्यक्रम करायचो तेव्हा त्यावेळेला अशी काही रेस्टॉरंट्स वगैरे नव्हती की जाऊन आपण ऑर्डर करायचं. प्रत्येक गोष्टी आम्ही स्वतः घरी केल्या. म्हणजे दिवाळी अगदी पाकातले चिरोटे, जिलब्या वगैरे पुऱ्या करायच्या.
अरे वा.
बहुतेक काही काही जणी कंटाळायच्या की आम्हाला दरवेळेला पुऱ्याच करायला सांगता तुम्ही म्हणून, पण पण करायच्या.
<laughs>
मला आठवते आम्ही पाकातले चिरोटे केले होते आणि पाकातले कसे करायचे एका एक दोघींनाच माहिती होतं. पण सगळ्यांनी एकत्र येऊन आम्ही ते पाकातले चिरोटे केले. कसे झाले ते माहिती नाही, पण सगळ्यांनी आनंदाने खाल्ले.
अरे वा.
आणि नंतर थोडेसे फटाके गोळा करायचो, मुलांना फटाके वाजवायला द्यायचो. आणि मुलांचा कार्यक्रम गणपतीला साधारणपणे आम्ही मुलांचा कार्यक्रम करायचो. दिवाळीला एकत्र जेवण, फराळ वगैरे आणि एखादा कार्यक्रम जमला तर करायचो. पण शक्यतो गणपतीला कार्यक्रम मुलांचा नेहमी असायचा किंवा एखादं नाटक वगैरे असायचं. ही सुरुवातीला. पाडव्याला आम्ही सहल करायचो, कुठेतरी सहल करायचो आम्ही. आणि एकत्र येऊन लोकांनी प्रत्येकाला वाटून घ्यायचो, हे तुम्ही हे आणा, तुम्ही हा आणा, हा पदार्थ आणा आणि एकत्र जेवायचो. संक्रांतीला आम्ही एकत्र येऊन बहुतेक स्टॉल असायचे वेगवेगळ्या प्रकारचे आणि तसा कार्यक्रम करायचो. अगदी सुरुवातीला स्टॉलच्या ऐवजी आम्ही कार्यक्रमही केले, तर त्याबद्दल सांगते नंतर.
अच्छा. नाही, सांगा ना, आम्हाला खूप आवडेल ऐकायला.
सुरुवातीला जेव्हा आम्ही कार्यक्रम केले, मला थोडाफार रोहिणी भाटेच्याकडे 5-6 वर्ष शिकल्यामुळे जरा नाचाची आवड होती आणि अगदी वासरात लंगडी गाय शहाणी याप्रमाणे मी काही डान्सेस बसवले. बायकांनाच घेत होतो आम्ही आणि अगदी पहिला आमचा डान्स म्हणजे ऐरणीच्या देवा तुला. 5-6 जणींनी मिळून तो एक डान्स केला. नंतर लोकं म्हणाली, "लावणी का नाही करत तुम्ही?" लावणी करायची? आपण करायची? सोज्वळ पाहिजे. म्हणून येऊ कशी कशी मी नांदायला ही तिघी-चौघींनी आम्ही लावणी केली. नंतर ICCनी पण आम्हाला सांगितलं होतं काही कार्यक्रम करा. म्हणून वादळ वारं सुटलं गं ह्याच्यावरती आम्ही डान्स केला. आणि मग एका एका वयस्कर बाई म्हणजे मिस मयूर आजी म्हणायचो त्यांना. त्या म्हणाल्या, "दरवर्षी तुम्ही बायकाच का घेता? पुरुष का नाही घेत? आमच्या नितीनला पण घ्या." असं करता-करता आम्ही कुटुंबाने एकत्र येऊन डान्स करायला सुरुवात केली आणि ते पण कार्यक्रम खूप चांगले झाले. म्हणजे उदे उदे गं अंबाबाई किंवा हे म्हणजे जय जय येळकोट येळकोट जय मल्हार वगैरे हे आम्ही डान्सेस एकत्र केले आणि खूप मजा यायची. म्हणजे सगळे एकत्र जमायचो. इथे एक कुलकर्णी म्हणून कुटुंब आहे. तर त्यांचा गराजवरती हॉल होता. तिथे एकत्र जमायचो. एकत्र जमून खायचो आणि एकत्र येण्यात ही मजा होती. हे एक सांगायचं आहे म्हणजे मुख्य म्हणजे.
म्हणजे ह्या संकल्पनेची सुरुवातच मुळात साता समुद्रापार, आपल्या देशापासून, आपल्या घरापासून दूर एक छोटंसं आपलं जे इथे मित्रमैत्रिणींचं कुटुंब तयार झालंय त्या कुटुंबाबरोबर आपले पारंपरिक सण साजरे करणं आणि थोडासा विरंगुळा की आपण खूप बाहेर कुठेतरी विदेशात येऊन पडलोय आणि आपल्या इथे कोणी नाहीये, या भावनेतून बाहेर येण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी हे सुरू केलं असं म्हणायला काहीच हरकत नाही.
तर हे डान्सेस झाले. पण आपलं नाटकही असावं. सुरुवातीला आम्ही एकांकिका केल्या. आता साऊथ ह्युस्टन, नॉर्थ ह्युस्टन असे 2 प्रकार झाले. नॉर्थ ह्युस्टननी एक एकांकिका बसवली. साऊथ ह्युस्टननी एक एकांकिका बसवली. साऊथ ह्युस्टननी सांत्वन म्हणून एक एकांकिका बसवली. त्यामध्ये मी आणि अनिल राजगुरू आम्ही प्रामुख्याने भाग घेतला होता. आता ही एकांकिका झाली. 1981 साली कवडींच्या हाताखाली, त्यांच्या दिग्दर्शनाखाली 3 अंकी नाटक करायचं ठरवलं. पहिलं नाटक होतं तुझे आहे तुझपाशी. त्याच्यात मला विशेष काम नव्हतं. अतिविशाल महिलामधली एक विशाल महिला मी होते, म्हणजे त्यातली होते. पण अनिलनी आचार्याचं काम केलं होतं, सो प्रमुख काम होतं. त्याच्यानंतर करायला गेलो एक नाटक झालं. करायला गेलो एक मध्ये तेव्हापासून मी प्रमुख भूमिका करायला सुरुवात केली. मला नूतनचं काम होतं आणि चांगलं झालं नाटक. त्याच्यानंतर शांतता कोर्ट चालू आहे, हे सीरियस नाटक आम्ही बसवायचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये बेणारेचं काम मी केलं होतं आणि चांगलं झालं नाटक एकंदरीत. <chuckles> तर
आता आम्ही हे नाटक वगैरे बसवतो तेव्हा किंवा बाहेरून जेव्हा आपल्याकडे ह्युस्टनमध्ये नाटकं येतात तेव्हा नाटक कंपनीशी किंवा प्रोडक्शन टीमशी त्यांच्या आमच्या काही मीटिंग्स होतात, कसा सेट हवाय काय, किंवा ज्यांना कोण आता आपण इथे काही नाटक बसवलं तर आम्ही काही डिझाईन करतो, तर त्या काळी तुम्ही हे सेट्स वगैरे कसे तयार केले?
त्यावेळचे सेट्स आम्ही ते सांगण्यासारखं आहे. कवडींच्या हाताखाली आम्ही ठरवलं, की प्रत्येक सेट म्हणजे अक्षरशः भिंती, दरवाजे, जिने हे सगळं पाहिजे, खिडकी सगळं पाहिजे. मग त्यासाठी मोठे-मोठे लाकडाचे बोर्ड आणले. त्याला रंग दिले, भिंती तयार केल्या. त्याच्यानंतर ते कापून दरवाजे तयार केले, मध्ये खिडकी तयार केली, जिना तयार केला. हे सगळे सेट म्हणजे नाटक जर दुसऱ्या दिवशी असेल तर आदल्या रात्री जाऊन आम्ही ते सेट्स अरेंज करायचो. त्या खिडक्या वगैरे सगळे दरवाजे लावून वगैरे लावून. आणि हे सेट्स आम्ही प्रत्येक नाटकाला वापरले, थोडा-थोडा बदल करून. आता शांतता कोर्ट चालू झाले, त्याला कोर्टाचा सीन होता, तर कोर्टाचा म्हणजे पिंजरा पाहिजे त्याला, साक्ष म्हणजे पिंजऱ्यामध्ये मी उभी राहून माझ्यावर साक्ष होती बेणाऱ्यावर, तर पिंजरा तयार केला वगैरे वगैरे गोष्टी थोडा बदल केला, पण त्याप्रमाणे आम्ही सेट्स तयार केले. आणि हे सगळे सेट्स आमच्या घरी व्हायचे. आमच्या घरी 3 कार गराज असल्यामुळे जरा थोडी जागा होती आणि आमच्या मागच्या बॅकयार्डमध्ये सगळेजण आनंदाने यायचे आणि रंग वगैरे द्यायचे आणि संबंध आम्ही बरेच वर्ष आम्ही आमच्याकडे ठेवले होते हे सगळे बोर्ड. मग नंतर ते वाकडे झाले, हे झाले, फेकून दिले. पण आम्ही ते वापरत होतो.
बापरे, एवढी मेहनत. मला आणखी ऐकायला आवडेल तुमच्याकडून की आपल्या ह्युस्टनमध्ये 1993 साली कन्व्हेन्शन झालं होतं BMMचं.
95 साली.
95 साली. अच्छा. मला आणखी आपल्याकडून ऐकायला आवडेल की 1995 साली आपल्या ह्युस्टनमध्ये BMMचं कन्व्हेन्शन झालं होतं आणि त्या सगळ्याची तयारी किंवा तो कार्यक्रम उत्कृष्टपणे सादर करून तडीस नेण्यामध्ये तुमच्या सगळ्या टीमचा खूप मोठा हातभार होता. तर त्याच्याबद्दल काही सांगायला तुम्हाला आवडेल?
हो. 1993 साली जेव्हा बाल्टिमोरला कन्व्हेन्शन झालं, त्यावेळेला रामभाऊ बडछाप यांनी 95 साली आमच्याकडे ह्युस्टनला कन्व्हेन्शन व्हावं ह्याची सुपारी घेतली. ते सुपारी घेतली म्हणायचे, तर ती सुपारी घेतली. तर बऱ्याच जणांनी काही थोडा विरोधही दाखवला की कसं काय आपल्याच्याने होणार. पण काही नाही, तुला सांगते की आम्ही प्रत्येक कुटुंबातलं एखादा तरी व्यक्ती यांनी भाग घेतलेला होता आणि सगळेजण आनंदाने उत्साहाने सगळे भाग घेतले होते. त्यावेळेला असं होतं की मुख्य काम करणारे 3 होते, त्यांच्या हाताखाली पोट विभाग होते, त्यांच्या हाताखाली त्यांनी एक फूड विभाग, फूड त्याच्यासाठी कोणतरी, नंतर सेफ्टी सुरक्षितता पाहिजे, ट्रान्सपोर्ट पाहिजे, लोकांची राहण्याची व्यवस्था आणि शिवाय तुमचं कल्चरल ॲक्टिव्हिटीज. कल्चरल ॲक्टिव्हिटीजमध्ये अनिल राजगुरू मुख्य होते. त्यांच्या हाताखाली आणखीन विभाग होते. म्युझिक म्हणजे गाण्याचे कार्यक्रम किंवा डान्सेसचे कार्यक्रम किंवा सोशल ॲक्टिव्हिटीज किंवा लेक्चर्स वगैरे आणि किंवा नाटकं बाहेरनं आणायची किंवा करायची, हे विभाग होते. तर नाचाच्या कार्यक्रमा ह्याच्यात मी मुख्य होते आणि मी बरेच डान्सेस बसवले आणि सगळ्यांना खूप मजा आली. आमचं कन्व्हेन्शन फार सुंदर झालं.
वा, म्हणजे एवढ्या अडचणींवर मात करून इतकं सगळं सगळं स्वतः तयार करून, कारण आता जी जी कमिटी आहे आपली, मग तुम्ही म्हणालात की तेव्हा 3 किंवा 4 मेंबर असायचे, आज आपली मोठी कमिटी आहे, प्रत्येकाची व्यवस्थित कामं डेलिगेट केलेली असतात आणि अर्थात HMMचं कुटुंब पण आता खूप वाढलं आहे. त्यावेळेला जे 30 मेंबर्स होते ते आता जवळजवळ 500-600 मेंबर्स आहेत आणि सगळेजण तुम्ही घालून दिलेल्या पायवाटेवरचा आता खूप मोठा रस्ता झालेला आहे आणि सगळेजण त्याप्रमाणे आता हळूहळू. तर तुम्हाला तेव्हाची कमिटी किंवा तेव्हाचं HMM आणि आता साधारण 50व्या वर्षी हा जो काही बदल तुम्ही विटनेस केला आहे, हा जो त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलावं असं वाटतं?
हो. हो, खूप सांगायचं आहे. जेव्हा आम्ही सुरुवात केली त्यावेळेला आम्ही कम्प्युटर वापरायचो नाही. मराठीत सांगायचं संगणक. संगणक आम्ही वापरला नाही. नव्हताच कुणाकडे, कोणाला कल्पनाही नव्हती.
राईट.
त्यावेळेला हाताने पत्रिका लिहायची, त्याच्या कॉपीज काढायच्या, एन्व्हलपमध्ये घालायचं, 5-6 जण जमायचे, स्टॅम्प लावायचे आणि प्रत्येकाला मेल करायचं. बरं, मेल करून मिळेल का नाही खात्री नाही. प्रत्येक कुटुंबाला फोन करायचा. आम्ही फोन करायचं, वाटून घ्यायचो. असं वाटायचं की फोन केला की प्रेक्षकांमध्ये आणि कलाकारांच्या मध्ये एक जवळीक निर्माण होते. हे मला प्रामुख्याने सांगायचं आहे. नंतर जेव्हा कम्प्युटर आला आणि पाठवायला लागलो तरीसुद्धा आम्ही हे कायम ठेवलं की लोकांना फोन करायचे, प्रत्येकाला फोन करायचे आणि प्रत्येकाला सांगायचं, फोन वाटून घ्यायचे आणि सांगायचं की आमंत्रण द्यायचं, लोकांना आमंत्रण द्यायचं अगत्याने, म्हणजे लोक जास्त येतील.
वा.
आणि ह्याप्रमाणे आम्ही करत गेलो आणि असं करता करता साधारण 2000 मध्ये वाटलं की सुरुवातीला $10 दिले, नंतर शाळेमध्ये कार्यक्रम व्हायचे $25, त्याचे 50 झाले, त्याचे 75 झाले, लोकं वाढली. मग दुर्गाबाडीचा हॉल घ्यायचो, त्याचे 200-300 वाढत गेले. अरे आपली पण वास्तू असावी असं आम्हाला वाटायला लागलं. मग त्यासाठी आम्ही फंड गोळा करायला सुरुवात केली आणि मी त्याच्यात प्रामुख्याने भाग घेतला. तर लोकांना फोन करायचे, पैसे गोळा करायचे, असं आम्ही करत गेलो. पण तो मध्ये कार्यक्रम फसला आणि मध्ये तो थांबला. त्याच्यानंतर पुन्हा काही वर्षांनी समीर करंदीकर आणि काही लोकांनी तो कार्यक्रम पुन्हा सुरू केला आणि आपली वास्तू आपण घेतली.
सो आज HMMची स्वतःची वास्तू आहे, आपलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, आपल्या म्हणजे आपली मराठी संस्कृती आपण पुढे नेतोय. तर ह्या वास्तूबद्दल तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
वास्तूबद्दल सांगायचं म्हणजे जेव्हाही लँड घेतली, वास्तू आम्ही घेतली, सगळ्यांना खूप आनंद झाला आणि आम्ही सगळेजण जाऊन तिथे एक सहभोजन वगैरे असं केलं. त्यावेळेला तिथे ना एक घर होतं आणि एक मोठी शेड होती. तर ते घर काढून टाकलं आता, ती शेड ठेवली आणि शेडमध्ये जेवण करायचं, शेडच्या बाजूला जरा थोडासा टेंट टाकून लोकांना जमवायचं वगैरे असं केलं. आणि जेव्हा मारुतीचं देऊळ झालं, तेव्हा तर आम्हाला खूपच आनंद झाला, की आपलं मारुतीचं देऊळ या वास्तूवरती झालेलं आहे. याचा आम्हाला खूप आनंद झाला. आणि ज्या वेळेला आम्ही ही वास्तू घेतली, त्यावेळेला असं असं वाटलं, की हा आमचं एक स्वप्न होतं, की इतर लोकांच्याकडे आपण पैसे एवढे खर्च करतोय, तर आपल्या वास्तूवर आपला हॉल असावा, आपलं ऑडिटोरियम असावं आणि तिथे आपले कार्यक्रम करत जावे. असं ते आमचं स्वप्न होतं. ते आम्हाला स्वप्न पुरे झालेलं बघायचं आहे. तर आतापर्यंत लोकांची संख्या जास्त असल्यामुळे मोठे-मोठे कार्यक्रम आपण अजूनही दुसऱ्या ठिकाणी करतो.
बाहेर करतो.
पण पण होळीचा कार्यक्रम इतका आनंदाने आपण वास्तूवर साजरा करतो. मुलं खेळतात, एकत्र जमतात, पुरणाची पोळी वगैरेचं जेवण असतं. तर चांगलं वाटतं ते बघायला. आणि आता आषाढी कार्तिकीचा कार्यक्रम झाला, तर त्यावेळेला तर इतकं फारच इतकं इतकं चांगलं वाटलं, की मंडळाने अतिशय व्यवस्थित व्यवस्था ठेवली होती. कार्यक्रम चांगला झाला, आरत्याच व्यवस्थित झाल्या आणि उपासाची लाईन वेगळी, उपासाच्या त्यांची दुसऱ्या लोकांची जेवणाची लाईन वेगळी, नंतर आपली जागा पण बसायला त्यांनी केलेली आहे आणि खूप बरं वाटलं हे सगळं बघून. आणि पैसे गोळा करायचे ह्यासाठी फंड तर पाहिजेच ना, एवढं मोठं काम करायचं याला 5-6 मिलियन्स लागणार आहेत आणि आपल्याकडे तेवढे पैसे नाहीत.
स्पॉन्सरशिप हवी.
म्हणून आम्ही दुर्गा झाली गौरी हा एक मोठा कार्यक्रम केला होता, हे सांगायचं राहिलं. जवळजवळ 60 जण त्या कार्यक्रमामध्ये होती. आता प्रत्येक वेळेला दरवेळेला एवढी 60 लोकं एकत्र कशी करायची? पण ठिकठिकाणी जाऊन, प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही ते कार्यक्रम एकत्र करून मग शेवटी एकत्र करून तो कार्यक्रम केला. फार सुंदर झाला आणि त्याच्यात नाच बसवण्याचं काम माझ्याकडे होतं. मुलांचे नाच मी बसवले आणि भागही घेतला होता. आम्ही दोघांचा भागही होता दुर्गा झाली गौरीमध्ये. फार सुंदर झालं, लोकांना आवडलं. आणखीन हा पहिला कार्यक्रम आणि त्याच्यात बरेच फंड गोळा झाला. त्याच्यानंतर मोठा कार्यक्रम म्हणजे जाणता राजा. जाणता राजा करावं हे आम्हाला सुचवलं गेलं आणि मी आणि अनिलनी जाऊन बाबासाहेब पुरंदरांची परवानगी घेतली पुण्याला.
मी येणारच होते तिकडे. बरोबर आहे.
आणि बाबासाहेबांनी सांगितलं जसं नाटक आहे तसंच झालं पाहिजे, त्याच्यात कटछाट होता कामा नये, कोणीही व्हिडिओ काढायचे नाहीत, व्हिडिओ काढलेले नव्हते. आणि त्यांनी त्यांचे 2 कलाकार आनंदराव जावडेकर आणि अभिषेक जाधव हे कलाकार आमच्या मदतीसाठी, आम्हाला शिकवण्यासाठी आमच्याकडे पाठवले आणि ते आमच्याकडे राहिले होते.
अच्छा.
आणखीन पुष्कळ म्हणजे फारच सुंदर झालं जाणता राजा.
साधारण किती महिने लागले तुम्हाला हे नाटक बसवायला? आठवड्यात सगळं केलं.
मला 1 महिनाभर ते आमच्याकडे आलेले होते.
आनंदराव आणखीन अभिषेक ज्या दिवशी आले त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी सांगितलं की लोकांना बोलवा, कार्यक्रमाला सुरुवात करायची.
अभिषेक.
आम्ही ठरवलं होतं कोण-कोण काय करायचं. जिजाबाई कोण होणार हे बाबासाहेब पुरंदरे ठरवणार होते. तर त्यांना बरोबर तो चेहरा हे त्यांना पाहिजे होतं. तर काही बायकांचे फोटो आम्ही पाठवले, त्याप्रमाणे त्यांनी जिजाबाई पसंत केली आणि ती मेघना जाधव ही जिजाबाई झाली.
अच्छा.
शिवाजीचं काम सुंदर झालं. सगळी कामं, सगळ्यांची कामं छान झाली आणि तो सुद्धा अगदी ठिकठिकाणी ते आनंदराव आणखीन अभिषेकच्या हाताखाली ठिकठिकाणी डान्सेस कसे बसवायचे, कसं बोलायचं, काय करायचं, हे सगळं व्यवस्थित झालं.
मी लहानपणी हे जाणता राजा नाटक बघितलंय आणि खरंच खूप भव्य आणि फार मोठं नाटक आहे, भरपूर कलाकार आहेत. फक्त एक महिन्यात तुम्ही हे पूर्ण नाटक बसवलं आणि सादर देखील केलं, कारण की ते बाहेरून आले होते आपल्याला शिकवायला वगैरे.
हो. हो.
म्हणजे हे केवढं मोठं चॅलेंज आहे आणि हे किती कौतुकास्पद आहे.
हे चॅलेंज आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे तुम्ही स्वतःहून बोलून नाटक करायचं आणि मायमिंग करायचं ह्यात फार मोठा फरक आहे. आणि फरक असा की मायमिंगचं तिथे तुमची तिकडे रेकॉर्डिंग चालू असतं आणि तुम्ही बोलायचं, एखादं जरी वाक्य चुकलं तरी गोंधळ होतो. तर ते सगळ्याचं पाठ पाहिजे असतं.
लिपसिंकला.
तर सगळ्यांनी केलं बाबा, सगळ्यांनी पाठ केलं व्यवस्थित आणि शिवाजीचं काम, नंतर संभाजीचं काम, छोट्या संभाजीचं, जिजाबाईचं काम फारच सुंदर झालं. सगळ्यांना अतिशय झालं आवडलं हे नाटक आणि बऱ्यापैकी फंड गोळा झाला.
आणि त्याचा आज आपल्या वास्तूत रूपांतर झालेलं आहे. तो जो काय फंड गोळा झाला त्यातून आपला आज वास्तूची मंदिर साकार झालंय. आता आपण 50व्या वर्षात पदार्पण करतोय, तर तुम्ही 1976 मध्ये फाउंडर मेंबर आहात म्हणायला हरकत नाही. सुरुवात केलेलं HMM, आपलं Houston Maharashtra Mandal, आणि आज 50व्या वर्षात पदार्पण करणारं आपलं Houston Maharashtra Mandal, तेव्हाची समिती, आत्ताची समिती आणि आता मंडळाची झालेली ही सगळी प्रगती, ह्या सगळ्यांबद्दल तुमच्या काय भावना आहेत हे आम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायला नक्कीच खूप आवडेल.
खरं म्हणजे आम्हाला फार मोठा अभिमान वाटतो की आम्हाला जो प्रश्न होता की आपल्यानंतर हे मंडळ कसं काय होईल, वास्तूचं काही होईल का, हा प्रश्न आता मनामध्ये अजिबात राहिलेला नाहीये. नवी पिढी इतक्या उत्साहाने काम करते आहे आणि तुमच्याबरोबर काम करायला बरेच जण दरवेळेला पुढे येत आहेत. हे पुढे येत आहेत हे बघूनच आम्हाला खूप आनंद होतोय. आणि आता सांगायचं की तुम्हाला की हे पूर्वी जे आमचं जे स्वप्न होतं ते आता स्वप्न पूर्ण झालेलं आहे. म्हणजे मी आता जेव्हा आषाढी कार्तिकीला आपला कार्यक्रम झाला तेव्हा मी एक छोटीशी कविता लिहिली होती, ती तुम्हाला एका मिनिटात वाचून दाखवते किंवा सांगते.
मराठी मंडळ स्थापन होतील वर्ष 50. वास्तू हवी, देवालय हवं, ही आमची स्वप्न होती खास. आमचे तुम्हा आशीर्वाद, आली पुढे नवी पिढी, वास्तू स्थापन झाली, आनंदाने उभारली गुढी. कामं सुरू झाली, वास्तूने घेतला आकार, मारुतीरायाच्या मंदिराने स्वप्न झालं साकार. विठोबा रखमाई, अंबाबाई, गणपती झाली आज स्थापना. मायदेशाहून दूर आलेल्या आपली एकंदर कुटुंबाची झाली यशस्वी कल्पना. हे आमचं स्वप्न पूर्ण झालं, ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्हाला तुमचं इतकं व्यवस्थित सगळं चालू आहे याचा आम्हाला खूप आनंद झाला.
फार आज आम्हाला जुन्या आठवणी ऐकून मजा आली काकू, आणि तुम्ही सुरू केलेलं एक छोट्याशा पायवाटेचा आज खूप मोठा महारस्ता झालेला आहे आणि आपण 50व्या वर्षात पदार्पण करतोय आणि तुमचं स्वप्न खरंच पूर्ततेच्या मार्गावर चाललंय हे बघून तुम्हाला जेवढं समाधान होतं तितकाच आनंद आम्हाला सगळ्यांना होतोय की आम्ही ते पुढे न्यायसाठी प्रयत्नशील आहोत आणि आमच्या पण पुढे पिढीने ते पुढे न्यावं अशी आमची तुमच्याच सारखी आमची पण आमच्या पुढच्या पिढीकडे अपेक्षा आहे.
तुला एक सांगायचं म्हणजे की जरी असं वाटलं आपली पुढची पिढी ह्याच्यामध्ये भाग घेईल का नाही, पण लोकं येतच राहतील. जी लोकं भारतातून येतात त्या प्रत्येकाला असं वाटतं की अरे मराठी बोलणारी लोकं कोणी आहेत का इथे?
राईट, राईट.
आणि ती लोकं येऊन ती पण वाढत जाईल. म्हणजे नुसतंच आपल्या पुढच्या पिढीकरता नव्हे, पण ती नवीन जे येतील, आपल्यापेक्षा यंग असतील, आपल्यापेक्षा तरुण असतील, त्यांना त्यांना याचा खूप फायदा होईल की एक मंडळ आहे जिथे मराठी लोक मराठी बोलू शकतात, जिथे मराठी जेवण खायला मिळतं, अशी जी लोकं, असं लोकांना नेहमी हां, तर तो आपलेपणा जो आहे आपल्या, म्हणजे आम्हाला अजून इतकी वर्ष झाली तरी जो आपलेपणा वाटतो, आपल्या मराठी मराठी बोलायला बरं वाटतं.
त्यांना पण आपण आपली मराठी कुटुंब इथे पण आहे ही एक भावना
मराठी कोणी भेटलं की आम्ही जाऊन मराठी आहात का तुम्ही असं विचारतो आणि बोलतो. हे एक खूप महत्वाचं आहे आणि समाधानाचं आहे.
महत्वाचं आहे. धन्यवाद काकू. नमस्कार.